तर ही जी तीळपापडी आहे अगदी पातळसर होते, त्यामुळे खायला एकदम कुरकुरीत लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तीळ पापडी बनवण्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी तीळ लागणार आहे. वजनी प्रमाणात म्हटलं तर 200 ते 250 ग्रॅम इतकं हे मी तीळ घेतले. तर इथे मी एक गावरान तीळ घेतलेला आहे. तुम्ही जे बाजारामध्ये पॉलिश केलेलं तीळ असतं ते देखील इथे वापरू शकता. त्याचबरोबर ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी साखर घ्यायचे. तर जेवढं तीळ घेतले तेवढंच आपल्याला इथे साखर वापरायचे. तर साखरेऐवजी तुम्ही इथे 1 वाटी गुळाचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर आपली जी तीळपापडी आहे मस्त अगदी चविष्ट होण्यासाठी इथे मी पाव चमचा वेलची पूड घेतले आणि 1 चमचा पिस्त्याचे काप. तर वेलची पूड आणि पिस्त्याचे काप घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी देखील चालेल. तर आता एका कढईमध्ये आपल्याला हे जे तीळ आहे ते भाजून घ्यायचे. तर तीळ भाजायला जास्त वेळ नाही लागत, अगदी मंद आचेवरती फक्त 1-2 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचे. तर थंडीमध्ये तीळ खाणं हे अतिशय फायदेशीर मानलं जातं. तिळाचे भरपूर असे फायदे आहेत. तिळामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियमची मात्रा असल्यामुळे पचन सुधारते, हाडे मजबूत राहतात आणि त्वचेसाठी, केसांच्या आरोग्यासाठी देखील अगदी फायदेशीर ठरतं.
तर इथे बघा 1-2
2 मिनिटं झालेली आहेत आणि तीळ मी छान मंद आचेवरती परतून घेतले. तर आता लगेच आपण हे जे तीळ आहे ते बाजूला काढून घेऊया. तर इथे मी एका ताटामध्ये तीळ जे आहे ते काढून घेतले. तर आता आपण पुढची तयारी करूया. तर आपल्याला साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे, पण त्याआधी इथे एक आपण पूर्वतयारी करून घेणार आहोत. तर ज्या पोळपाटावरती किंवा ज्यावरती आपण तीळपापडी लाटून घेणार आहे त्याला अशा पद्धतीने आधीच तूप किंवा तेल लावून ठेवायचं, म्हणजे आपल्याला पटपट तीळपापडी लाटता येईल. तर ही प्रोसेस आपल्याला आधीच करून ठेवायची. तर आता आपण तीळपापडीसाठी पाक तयार करून घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला साखर घालायचे आणि सारख्याच वाटीने अगदी पाव वाटी यामध्ये पाणी घालूया. तर सुरुवातीला गॅस अगदी मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती याला एक चांगली आपण उकळी काढून घेऊया.
तर तीळ पापडीसाठी जो पाक आहे तो आपल्याला कडक पाक हवा आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपण चिकीसाठी पाक करतो त्याच पद्धतीने आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा याला चांगली उकळी आली गेले. तर उकळी आल्यानंतर फक्त 1 ते 1.5 मिनटं हे शिजवून घेऊया आणि आता एकदा आपण हा जो पाक आहे तो चेक करून घेऊ. तर त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि यामध्ये हा पाक टाकून बघूया. तर इथे बघा 1 ते 1.5 मिनटं उकळी आल्यानंतर मी हा जो पाक आहे तो उकळून घेतलेला. तर हा जो पाक आहे बघा अगदी चिकटसर आहे, कडक अजिबात नाही, म्हणजेच आपला जो पाक आहे तो तयार झालेला नाही. तर आणखीन 1 ते 1.5 मिनटं हा जो पाक आहे तो आपण शिजवून घेणार आहोत. आता मात्र गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, पण त्याआधी यामध्ये आपण जे पिस्त्याचे काप घेतलेले ते घालू, त्याचबरोबर वेलची पूड आणि हे एकदा या पाकामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. तर कधी कधी काय होतं, पाक तयार झाल्यानंतर त्यामध्ये साखर जमू लागते, मग असं होऊ नये यासाठी यामध्ये मी एक अर्धा चमचा लिंबाचा रस घालते. यामुळे आपली जेव्हा तीळपापडी तयार होईल त्यावरती साखर जमणार नाही. तर ही एक ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे बघा आणखीन 1 ते 1.5 मिनटं हा जो पाक आहे मी शिजवून घेतलाय. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच आपल्याला पाक चेक करायचा आहे, म्हणजे पाक जो आहे तो पुढे जाणार नाही. तर परत एकदा पाण्यामध्ये थोडासा पाक टाकून बघू आणि परत एकदा चेक करूया. तर इथे बघा हा जो पाक आहे तो पूर्णपणे अगदी कडक झालेला आहे आणि अगदी जशी काच असते ना त्या पद्धतीनेच हा पाक दिसतोय. अजिबात चिकट नाही, एकदम कडक झालेला आहे, पटकन तुटतो आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने खाली टाकतो ना तेव्हा याचा आवाज देखील येतो, म्हणजे याचाच अर्थ पाक तयार झालेला आहे. तर आता लगेचच आपण यामध्ये भाजून घेतलेले जे तीळ होते ते घालू आणि अगदी पटपट हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला शक्य होईल तितकी अगदी फटाफट करायची. जसजसं हे मिश्रण थंड होत जातं तसतसं हे घट्टसर होत जातं. तर इथे आपलं हे तीळ पापडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला लागेल तसंच यामधलं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि ही जी कढई आहे मी गॅसवरतीच ठेवून देते, म्हणजे आपल्याला नंतर थोडंसं गरम करता येईल. तर इथे मी एक चमचाभर मिश्रण घेतलेलं आहे. तर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, कारण चटके बसू शकतात. आणि सुरुवातीला अशा पद्धतीने याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि हलकंसं कोमट झालं की पटपट आपल्याला याची पापडी लाटून घ्यायची. जर जास्त हाताला चटके बसत असतील तर काय करायचं, एखाद्या प्लॅस्टिकच्या थैलीमध्ये बर्फाचा तुकडा टाकायचा आणि हाताला लावून घ्यायचा, म्हणजे हात थंड झाला की हाताला चटके बसणार नाहीत. तर इथे बघा अगदी फटाफट आपल्याला ही जी पापडी आहे ती लाटून घ्यायची. तर अगदी काही मिनिटांमध्येच ही जी पापडी आहे आपली तयार झाली, अगदी पातळसर झालेली आहे.
तर आता ही हलकीशी गरम आहे त्यामुळे थोडीशी तुम्हाला मऊ वाटत असेल, पण जसं थंड होईल ना एकदम कडक आणि कुरकुरीत होते. तर इथे आपली ही एक पापडी लाटून तयार झाले. तर आणखीन एक मी तुम्हाला तीळ पापडी लाटून दाखवते. तर हे जे मिश्रण आहे तिळाचं ते जसं थंड होत जाईल ना तसं तसं घट्ट होत जातं आणि त्यामुळे आपल्याला तीळ पापडी लाटता येणार नाही. मग अशा वेळी काय करायचं, जे मिश्रण आहे ते हलकंसं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामधलं मिश्रण घेऊन आपल्याला तीळ पापडी लाटून घ्यायचे. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की मिश्रण थंड झाले तेव्हा हलकंसं कोमट करून घ्यायचं, गरम करून घ्यायचं अगदी मंद गॅसवरती. तर इथे मी दुसरी पापडीसुद्धा लाटून घेतले. तर आता इथे बघा थोडंसं शेवटचं जे मिश्रण आहे ते राहिलेलं आहे आणि हे पूर्णपणे घट्ट झाले, कढईला चिकटलेलं आहे, त्यामुळे मी हे गरम करून घेते. तर बघा गरम केल्यानंतर हे पटकन अगदी सहज मिश्रण जे आहे ते निघलं जाते. तर आता हे हलकंसं कोमट झालेलं आहे. तर आता याचीसुद्धा आपण लगेच तीळ पापडी लाटून घेऊया. तर अगदी सोपी आहे बनवायला. तर इथे आपली मस्त कुरकुरीत अशी तीळ पापडी तयार झाले, एकदम पातळसर आहे, कुरकुरीत झाले, तुम्ही बघू शकता. रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. जर तुम्हाला साखर वापरून ही तीळ पापडी बनवायची नसेल तर इथे तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता. तर आपण आता ही जी तीळ पापडी आहे ती किती कुरकुरीत आणि पातळ झाले तुम्ही बघू शकता. तर इथे मी कात्रीने थोडीशी कट करून घेते, कारण याला अगदी गोलाकार शेप आलेला नाही. तुम्हाला जर गोलाकार शेप हवा असेल तर असं कात्रीने कट करून घेऊ शकता. तर ही जी तीळ पापडी आहे पूर्णपणे गार करून घ्यायची आणि त्यानंतर हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवली ना आरामात अगदी जास्तीत जास्त दिवस टिकते. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी कुरकुरीत तीळ पापडी एकदा नक्की करून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.